नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या. घरच्या घरीच बनवणार आहोत. पूर्वी तरी भट्टीमध्ये बनवत होते, गावाकडे सहज भेटतात, पण शहरामध्ये क्वचितच कुठेतरी भेटतात. त्यामुळे आज आपण एकदम नवीन पद्धतीने ज्वारीच्या लाह्या बनवून बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ही ज्वारी घेतली बघा, एकदम साधी आहे, साधी आपली ज्वारी असते तशी. एक वाटी ज्वारी घेतली, एका वाटीच्या आपल्याला लाह्या बनवायच्या आहेत. त्यासाठी बघा गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं. तुमच्या जर ज्वारी जर तुमची जर जास्त असेल तर तुम्ही अजून पण जास्त टाकू शकता. हे बघा 2 ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये डायरेक्ट ज्वारी टाकून द्यायची ही आणि त्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटापेक्षा जास्त नाही ठेवायचं, नाहीतर ज्वारी खूप नरम पडेल आपली. हे बघा गॅस बंद केला मी आणि याला डबल हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी एक चाळणी घेतलेली आहे बघा, खाली बाउल घेतला आणि पूर्ण ज्वारी चाळणीमध्ये टाकून घ्यायची, म्हणजे आपल्याला पूर्ण त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा अशी ज्वारी पूर्ण ती काढून घ्यायची चाळणीमध्ये. आपल्याला ती एकदम कोरडी फट करायची आहे. हे बघा त्याचं पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे खाली. त्यानंतर एका ताटामध्ये मी एक कॉटनचा कपडा टाकत आहे. ज्वारी टाकून द्यायची आहे आणि आपल्याला थोडीशी पुसून घ्यायची आहे, ती पूर्ण कोरडी करायची आहे. हे बघा मी एक कपडा घेऊन त्याला पूर्ण कोरडी करत आहे. ज्वारीची प्रोसेस एकदम व्यवस्थित करायची, म्हणजे त्याला वाफवून घेणं, पुसणं, कोरडं करणं, सुकू देणं, आपल्या परफेक्ट लाह्या फुलतात मग, नाहीतर मग लाह्या फुटणार नाहीत. हे बघा एकदम कोरडी करून घेतली मी ज्वारी. त्यानंतर मी एका ताटामध्ये टाकत आहे ती. हे बघा राहिलेला अजून थोडीसं डबल एकदम मी कॉटनच्या कपड्याने त्याला कोरडं करत आहे. हे बघा एकदम मोकळी फट झाली आहे ही. याला पूर्ण सुकून घ्यायचं आहे. रात्रभर ठेवली तरी जमती, नाही तर दिवसा जर केली तुम्ही 7-8 तास करू शकता. हे बघा दुसऱ्या दिवशी नंतर मी हे बघा एकदम कोरडी झाली ज्वारी. त्यानंतर एका कढईमध्ये मी मीठ टाकलं. हे बघा कढईमध्ये एका मीठ टाकलं, त्यावर ते गरम करून घ्यायचं, त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा मीठ गरम झालं आता, त्यामध्ये आता मी थोडीशी ज्वारी टाकत आहे. हे बघा पहिल्यांदा थोडीशी कच टाकून बघायची.
त्याला हलवून घ्यायचं आहे पूर्ण आणि झाकण ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीनं लाह्या जर बनवल्या तुम्ही ते एकदम परफेक्ट फुलतात. किती छान फुलतात लाह्या.
तुम्हाला वाटेल की मिठाने खरट होतात लाह्या, पण खरट होत नाहीत. आपण त्याच्यामध्ये पाणीपुरी, पोंगे ते पण घेतो ना, सेम तशाच भाजून घ्यायच्या आहेत. चाळणीनं चाळून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मीठ काहीच राहत नाही.
हे बघा, एकदम छान फुटल्या जातात लाह्या. तुम्ही अशी ज्वारी घरी वाफवून हे करून डब्यामध्ये घालून पण ठेवू शकता. एक महिना तरी राहते ती, एका महिन्यानं पण लाह्या करू शकता. हे बघा, त्यानंतर मी एक चाळणी घेतलेली आहे आणि ते जे आपण मिठामध्ये जे लाह्या फोडलेल्या आहेत बघा, चाळून घेत आहे ते पूर्ण चाळणीनं. मीठ खाली पूर्ण पडतं. हे बघा, वरी लाह्या राहतात. हे बघा, खाली थोडीशी ज्वारी राहते. हे बघा, ते पूर्ण फुटत नाहीत आणि ही ज्वारी आपली वाया जाणार नाही. आपण जे भाजणीचं जे पीठ टाकतो बनवतो थालीपीठाचं, त्याच्यामध्ये ही ज्वारी तुम्ही भाजलेली टाकून देऊ शकता. हे बघा, डबल मी त्यामध्ये मीठ टाकलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये हे ज्वारी टाकून घेत आहे. त्याला डबल हलवून घ्यायचं आहे. हे बघा, झाकण ठेवल्याच्या नंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे, ते मीठ उडल्या जातं. हे बघा, मधून मधून थोडंसं असं हलवायचं त्याला चमच्याच्या साहाय्याने. मीठ उडलं जातं, त्यामुळे व्यवस्थित फोडून घ्यायला या. हे बघा, ह्या पण मी फोडून घेतलेल्या आहेत. याला चाळणीनं पूर्ण चाळून घेत आहे. हे बघा, हे बघा, आपल्या एवढ्या लाह्या फोडून घेतलेल्या आहेत मी. बाकीच्या पण राहिलेल्या मी अशाच फोडून घेणार आहे. बघा, हे बघा, किती छान तयार झाल्यात आपल्याला ह्या, एकदम पूर्ण फुलल्या जातात. हे बघा किती छान. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, कारण त्याचा चिवडा पण बनवून दाखवते मी तुम्हाला. त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. एकदम सोपे आहेत. त्यामध्ये चटणी आणि हळद टाकत आहे, एकत्र मिक्स केली मी ती. हे बघा, चटणी आणि हळद टाकून घेत आहे. त्याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यात आपल्याला मीठ नाही टाकायचं, कारण त्या ऑलरेडी आपण मिठातच भाजलेले आहेत.
त्यानंतर त्यामध्ये ते आपण जे ज्वारीच्या लाह्या फोडलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि त्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम छान हेल्दी चिवडा आपला तयार होतो. हे बघा, तुम्हाला दाखवते किती छान होतो, एकदम मस्त. लेकरं पण आवडीनं खातील बघा हे चिवडा, लहानांना पण आवडेल, मोठ्यांना पण आवडेल. हे बघा, साध्या पण लाह्या तयार आहेत आपल्या आणि लाह्याचा चिवडा पण तयार आहे. तयार आहे आपली ज्वारीच्या लाह्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.